अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka. Welcome back to Priyanka's All Content. आज आपण लसणाविषयी अशी काही माहिती पाहणार आहोत जी तुम्ही याआधी कधी ऐकलीही नसेल किंवा ऐकली असेल तर कमेंट्समधून तसं नक्की कळवा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ज्योतिषशास्त्रानुसार लसूण केवळ स्वयंपाकाचीच नाही तर आयुष्याचीही लज्जत वाढवते असं म्हटलं जातं. म्हणूनच घरगुती, प्रापंचिक, आर्थिक अडचणींवर लसूण कसा मात करतो हे जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. लसूण हा आपल्या आहाराचा एक घटक आहे. त्याच्या वापरामुळे जेवणाची लज्जत तर वाढतेच, शिवाय आरोग्यही उत्तम राहते. म्हणून आयुर्वेदातही त्याचा समावेश आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, लसणाचे असे काही तोडगे जे तुमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये यश प्राप्तीला हातभार लावतात, आर्थिक प्रश्न सोडवतात. म्हणून हे लसणाचे तोडगे तुमच्यासाठी आहे. तुम्हीही तुमच्या आयुष्यामध्ये हे तोडगे नक्की वापरा. लसणाचा हा तोडगा तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. जर कुटुंबामध्ये सतत भांडण होत असेल किंवा पती पत्नीमध्ये काही मतभेद होत असतील ज्यामुळे तुम्ही मानसिक त्रासामध्ये आहात किंवा त्रस्त झाला आहात, तर त्यापासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही लसणाच्या सात कळ्या घ्या. एका काडीमध्ये त्या कळ्या अडकवा व घराच्या छतावरती किंवा खिडकीच्या बाहेर ठेवा. असं केल्यामुळे तुमच्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे ती दूर होते, घरातील कलह दूर होतात व घरात शांतता राहते. कुटुंबातील सदस्यांचा शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक विकास होतो आणि घराकडे पैशांचा ओघ वाढतो. घरातील कलह दूर होईपर्यंत हा उपाय तुम्ही नक्की करत राहा. या लसणाच्या पाकळ्या जर कोरड्या पडल्या तर त्या बदलून त्या ठिकाणी नवीन सात कळ्या त्या काडीमध्ये लावावे. या उपायाने तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. जर तुम्हाला वाईट स्वप्न पडत असतील तर लसणाच्या पाकळ्यांचा उपयोग तुम्ही नक्की करावा. जर तुम्हाला झोपेमध्ये स्वप्न पडून तुम्ही दचकून जागे होत असाल तर अशा वेळी झोपताना उशीखाली लसणाचा पूर्ण एक गाठा ठेवावा. यामुळे नकारात्मक शक्ती व नकारात्मक विचार तुमच्या जवळ येत नाही आणि तुम्हाला शांत झोपही लागते. याबरोबर नोकरी व्यवसायामध्ये यश प्राप्ती हवी असेल, सतत परिश्रम करताय पण यश येत नसेल तर लसणाच्या चार पाकळ्या छोट्या रुमालामध्ये बांधून त्या खिशात ठेवाव्या. जर लसणाचा वास येत असेल तर लसणाचा वास येऊ नये म्हणून टिश्यू पेपरमध्ये या लसणाच्या पाकळ्या गुंडाळून नंतर त्या रुमालामध्ये बांधाव्यात. त्यामुळे तुम्हाला वासही येणार नाही आणि तुमच्या कामामध्ये येणारे जे अडथळे आहेत ते दूर होण्यास मदत होते आणि यशाचे दारही उघडतात असं सांगितले जाते. अशा प्रकारे लसूण व लसणांच्या कळ्या याचे जे आपण तोडगे आज जाणून घेतलेले आहेत ते तुमच्या आयुष्याची लज्जत नक्कीच वाढवतात. जर तुम्ही याआधी हे तोडगे अंमलात आणले असतील तर आणि तुम्हाला त्याचा फायदा काय झालाय हे कमेंट्समधून नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.